तर hi guys, welcome to Aniket Pandit blog. तर मी हा एक इथे रेजन्सीमध्ये ब्लॉग बनवलेला आहे. तर तुम्हाला माहितीच आहे की विलेज ब्लॉग कसं आहे आणि विलेज ब्लॉगमध्ये निसर्गाला कशा प्रकारे इथे सजवलेलं आहे ते तुम्हाला मी आज या ब्लॉगमध्ये दाखवतोय. आणि हा ब्लॉग बनवण्याचा उद्दिष्ट असा आहे की हा ब्लॉग तुम्ही जर तुमच्यासोबत कोणी पार्टनर नसलं तरी तुम्ही बनवू शकता, एकटा असलं तरी तुम्ही ट्रायपॉडच्या सहाय्याने हा ब्लॉग बनवू शकता. तर तुम्हाला मी दाखवते पुढे का जो विलेज ब्लॉगमधला जो नजारा आहे तो कसा इथे दिसतोय, तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तो मी तुम्हाला इथे दाखवतोय. तो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इथले पूर्ण जो व्ह्यू आहे, जो विलेज ब्लॉगमध्ये तुम्हाला जो बघायला भेटतो व्ह्यू, तो तुम्हाला इथे पूर्ण व्ह्यू बघायला भेटेल. आणि माझ्यासोबत माझा एक मित्र पण आहे, सागर पंडित, तो त्यांनी हा सर्व जो ब्लॉग आहे तो माझ्यासोबत शूट केलेला आहे. हा हा माझा मित्र सागर यांनी पूर्ण ब्लॉगचा शूट केलेला आहे आणि खूप छान असा त्यांनी शूट केलेला आहे.
हाय गाईज.
आणि त्यालाही पण ही जागा आवडलेली आहे सागरला, तो पण बोलतोय खूप छान आहे. विलेजचं विलेज ब्लॉग तर मी बनवतच असतो, तर मला एक असं वाटलं की आपल्या सिटीमधला पण हा गार्डन आम्हाला आवडतोय, जवळच सिटी आहे, सिटीमधला गार्डन आम्हाला आवडतोय, कधी येतोय आम्ही. तर म्हटलं का सागरला घेऊन एक शूट करू. सागरने चांगल्या प्रकारे मदत केली मला.
तर गाईज, तुम्ही या पाहू शकता की या गार्डनचा व्ह्यू खूप छान आहे. इथला इथली संध्याकाळी खूप छान आहे. तर हा इथला वातावरण मला खूप आवडलेलं आहे. आणि इकडे इकडे तसं मी आलेलो आहे, पण इथे कधी व्हिडिओ बनवली नव्हती. आता व्हिडिओ बनवायला आम्ही इकडे आलेलो आहे आणि तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून आमचे छोटे छोटे व्हिडिओ, फोटोज बघू शकता.
तर फायनली गाईस, तुम्हाला आता तो गार्डनचा नजारा आम्ही दाखवतोय. किती सुंदर आणि किती मोठा असा गार्डन आहे, बघू शकता तुम्ही व्ह्यू. आता आम्ही गार्डन मध्ये एंट्री करतोय. तर बघा किती सुंदर असं गार्डन आहे, खूप छान वाटतो इथं आल्यानंतर. फोटोही खूप छान येतात. ज्याला फोटोशूट करायचा असेल तो इथे येऊ शकतो. स्टेशनच्या बाजूलाच ही रेजन्सी आहे, खूप मोठी अशी रेजन्सी आहे इथे. तर तुम्ही असं एक पोझिशन घेऊ शकता ट्रायपॉडच्या साह्याने, जेव्हा तुम्ही एंट्री करता स्वतःच्या हाताने ट्रायपॉड पकडून. हा एक साईडचा एक, एक शूट करू शकता तुम्ही ट्रायपॉडच्या साह्याने. जेव्हा एकटे असणार तेव्हा तुम्ही या पद्धतीने शूट करू शकता. असं मी तुम्हाला चार पाच पोज असे आहेत की तुम्ही तुमचा पार्टनर नसतानाही ते शूट करू शकता. चार पाच पोज खूप झाल्या, त्यानंतर तुम्ही गार्डनचा थोडाफार व्ह्यू घेतल्यानंतर तुमचा ब्लॉग इथे कम सिटीमध्ये आलो हा ब्लॉग बनवण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता किती मोठे बिल्डिंग आहे तिथे आणि किती मोठा गार्डन आहे. मी हा पूर्ण गार्डनवरती हा ब्लॉग बनवला आहे, तर तो तुम्ही पूर्ण बघा. चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
खूप सुंदर असा हा गार्डन आहे आणि त्याला डिझाईनही खूप सुंदर असं गेले, त्यामुळे इथे खूप छान छान फोटो आपण काढू शकतो. चांगले चांगले व्ह्यू बघण्यासाठी ब्लॉग तुम्ही पूर्ण बघा, खूप छान वाटेल तुम्हाला हे व्ह्यू बघून. व्ह्यू खूप छान आहेत. टिटवाळा स्टेशन पासून ही एजन्सी एक दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे, फारशी काही लांब नाही. सिनेमॅटिक सीन इथे तुम्ही शूट करू शकता, खूप असं छान असं वाटतं, अं, कारण की जागाच तेवढी सुंदर आहे, त्यामुळे खूप छान वाटतं इथे शूट करण्यासाठी. तुम्ही इथे रील्स वगैरे पण छान बनवू शकता. आम्ही इथे खूप सारे फोटो वगैरे काढले, रील वगैरे बनवल्यात, कारण की इथं आल्यानंतर फील तसं होतंय की आपण एका जागेवर नाही बसू शकत. अं, एवढे सुंदर सुंदर व्ह्यू आहे तिथे.
Old MacDonald had a farm, E I E I O.
अ, खूप मोठा हा गार्डन आहे. आपण पूर्ण गार्डनचं तर नाही शूट घेतलं, कारण की आमच्याकडे तेवढा टाइमही नव्हता. आम्ही एक गार्डनचा छोटासा भाग फक्त या ब्लॉगमध्ये शूट केलेला आहे. म्हणजे तुम्ही समजू शकता की शंभर टक्के मधलं पंचवीस टक्केच गार्डनचा शूट आम्ही केलेला आहे, कारण वेलही खूप कमी होती. बघू शकता तुम्ही गार्डनचा नजारा, किती सुंदर असा गार्डन इथे अ, बनवलेला आहे. खूप छान असं वाटतोय. बघू शकता किती मोठा आहे गार्डन. खूप मोठा गार्डन आहे. एक पन्नास एकरमध्ये पसरलेला गार्डन असेल I think, फक्त गार्डनच. ट्रायपॉडच्या सहाय्याने तुम्ही असे एक पोज घेऊ शकता. ट्रायपॉड उभा करून तुम्ही हा एक शूट करू शकता, कोण नसतानाही. आणि बॅक साईडने पण तुम्ही ट्रायपॉडच्या साहाय्याने शूट करू शकता. म्हणजे एक चार पाच मी तुम्हाला सीन दाखवले ते तुम्ही ट्रायपॉडच्या साहाय्याने स्वतः शूट करू शकता, त्यात कोणाची गरज तुम्हाला लागणार नाही. अशा प्रकारे आमचा इथे ब्लॉग एंड होतो, कारण की दुसरंही काम होतं आम्हाला, जास्त वेळ नव्हता इथे. थोडा वेळ काढून आम्ही कमीत कमी वेळामध्ये चांगल्या प्रकारे इथे शूट केलेलं आहे. व्ह्यू छान छान घेतलेले आहेत फक्त तुमच्यासाठी. ब्लॉग हा पूर्ण बघा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
हा आमच्या विलेजच्या बाजूला दोन किलोमीटरवरती ही सिटी टिटवाळा सिटी, तिथे हा प्रोजेक्ट शंभर एकरमध्ये पसरलेला आहे. तर त्या.
सिटीमधला हा पहिलाच ब्लॉग आहे. तसे मी विलेज ब्लॉगच बनवत असतो, विलेजचेच ब्लॉग टाकत असतो, पण हा पहिला ब्लॉग आमचा सिटीमधला, कारण की सुंदर असा गार्डन होता. त्यामुळे आम्ही आज इथे फक्त जे माझी यूट्यूब फॅमिली आहे त्यांना दाखवण्यासाठी सिटीमध्ये आलो आणि ह्या गार्डनचा ब्लॉग बनवला. खूप सुंदर असे व्ह्यू आहेत, खूप मोठे एजन्सी आहे इथे, खूप लोक राहतात इथे, खूप सारे बिल्डिंग आहेत इथे. जर तुम्हाला फिरायला यायचं असेल तर तुम्ही टिटवाला स्टेशनला येऊन इथे ईस्टला दोन मिनिटात त्या एजन्सीमध्ये येऊ शकता. एजन्सीमध्ये गार्डन तुम्हाला एकदम फ्रीमध्ये तुम्ही येऊ शकता, गार्डनमध्ये शूट वगैरे करून फोटो वगैरे काढू शकता इथे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही नक्की या इथे व्हिजिट द्या. चांगली प्लेस आहे, फोटोशूटसाठी एकदम बेस्ट जागा आहे.